नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. नुकतंच आता दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीमध्ये आपण भरपूर असे गोडाधोडाचे पदार्थ खाल्लेले आहेत. आता आपण जेवणामध्ये छान जेवणाची चव वाढावी यासाठी अशी छान कुरकुरीत चटपटीत चवीची भेंडी फ्राय तयार करणार आहोत. ही भेंडी तुम्ही अगदी महिनाभर आरामात स्टोअर करून ठेवू शकता. करायला अगदी साधी सोपी अशी आहे आणि झटपट तयार होणारी सुद्धा आहे. तर चला मग लगेचच आपण या रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी बघा अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी आपल्याला स्वच्छ आधी धुवून कोरडी करून घ्यायची आहे. तर ही भेंडी मी आधीच धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि पुसून कोरडीसुद्धा करून घेतलेली आहे. इथे भेंडी बघा मध्यम आकाराची मी घेतलेली आहे. भेंडी निवडताना आपल्याला ती सरळ अशीच घ्यायची आहे, म्हणजे ती चिरायला आपल्याला सोपी जाते. आता ही भेंडी आपण चिरून घेणार आहोत, तिचे आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बघा भेंडी तुम्ही कुठल्याही आकारामध्ये तिचे काप करून घेऊ शकता. आता आपल्याला भेंडी चिरून घ्यायची आहे. त्यासाठी थोडी थोडी भेंडी आपल्याला बाजूला काढून घेऊन आपण एकसारखी अशीचे काप तयार करणार आहोत. आता भेंडीचे काप तयार करत असताना तुम्हाला आवडत असलेल्या आकारामध्ये तुम्ही भेंडी कट करून घेऊ शकता. आता आपण भेंडीचे उभे लांब असे काप तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मध्यभागी आपल्याला भेंडी अशी कट करून घ्यायची आहे. आता मध्यभागी कट करून झाल्यानंतर बघा हलकासा तिरपा याला आपल्याला कट द्यायचा आहे. असा दोन ठिकाणी बघा मी कट देऊन घेणार आहे आणि भेंडीचे दोन्हीही भाग जे आहेत ते आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे भेंडी तळत असताना ती छान आतपर्यंत तळली जाईल आणि भेंडी जी आहे आपली ती अगदी आरामात महिनाभर कुरकुरीत राहील, अजिबातही भेंडी ही नरम पडणार नाही. त्यासाठी असे भेंडीचे काप तयार करून घ्यायचे आहेत. यापेक्षाही पातळ असे काप तयार करून घेतले तरीही चालतील. मुलांना तुम्ही डब्यासाठी ही भाजी देऊ शकता किंवा भाताबरोबर, खिचडीबरोबर, तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही या भेंडीचा वापर करू शकता. तर बघा इथे आता दुसरी भेंडीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे आणि आता ही सुद्धा आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. आता अशीच सर्व भेंडी मी चिरून घेतलेली आहे. आता या भेंडीमध्ये आपण बेसन पीठ घालून घेणार आहोत. तर इथे अर्धी वाटी बेसन पीठ मी घेतलेलं आहे, पण त्यातलं आपल्याला पाव वाटीच सुरुवातीला बेसन पीठ घालायचं आहे. गरज वाटली तर आणखी थोडंफार घालूयात. आता भेंडी छान कुरकुरीत आपली राहण्यासाठी आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. तर पाव वाटी मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. रोजच्याच वापरातली ही आपली वाटी आहे आणि आपली जी भेंडी आहे ती तेलकट होऊ नये यासाठी आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. तर आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्याने चमचाभर एवढं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे.
आता काही कोरडे मसाले घालूयात. तर इथे आपण कोरड्या मसाल्यांमध्ये 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला यामध्ये हळद आणि अख्खं जिरंसुद्धा घालायचं आहे. तर इथे अख्खं जिरं आपण यासाठी वापरलेलं आहे बघा की ते जिरं जे आहे ते तळताना छान असं फुलतं आणि खाताना दाताखाली आल्यानंतर त्याची छान अशी चव लागते. आता हळद घातलेली आहे मी इथे पाव चमचा आणि त्यानंतर इथे आपण आमचूर पावडरसुद्धा पाव चमचा घातलेली आहे. आता चवीनुसार आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. लहान मुलं जर खात असतील तर तिखट थोडं कमी घालायचं. आता इथे आपण चवीनुसार यामध्ये मीठसुद्धा घालून घेणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे कढीपत्त्याची पाने. इथे 15 ते 20 कढीपत्त्याची पाने अशी हाताने चुरगडून आपल्याला यामध्ये घालायची आहेत. यामुळे आपली जी कढीपत्त्याची पानं आहेत ती छान तेलामध्ये तळली जातात आणि आपल्या जी भेंडी आहे आपण तळणार आहोत तिचा स्वादही आणखी वाढणार आहे. तर त्यासाठी कढीपत्ता आवर्जून घाला. आता वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी बाजूला ठेवलेलं आहे. इथे आपल्याला थोडं पाण्याचा वापर करायचा आहे, पण सुरुवातीला अजिबातही नाही. आता जे पीठ आपण यामध्ये घातलेले आहे कोरडे मसाले ते सर्व भेंडीला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. भेंडी बघा आतमधून ओलसर असल्यामुळे यामध्ये आपण जे मीठ घातलं त्याला हलकंसं पाणी सुटतं आणि हे पीठ ओले होतात. त्यासाठी आपल्याला भेंडीला जे काही मॉइश्चर असेल त्यामध्येच हे पीठ, कोरडे मसाले असे याला लावून घ्यायचे आहेत. आणि नंतर मग आता आपल्याला जे पाणी आपण घेतलेलं आहे बघा हातावर थोडं पाणी घेऊन याचा असा एक हपका यावर मारून घ्यायचा आहे. बघा असं मी 1 ते 2 वेळा केलेलं आहे. आणि ही भेंडी आपल्याला अशी बघा हलकीशी ओलसर करून घ्यायची आहे. फार जास्त पाणीही यामध्ये टाकायचं नाही, कारण भेंडी मुळातच चिकट असल्यामुळे ती आणखीनही चिकट होऊ शकते. बघा ही भेंडी आपली इथे आपण तयार करून घेतलेली आहे. पीठ फक्त हलकंसं आपण ओलसर केलेलं आहे आणि जे पीठ आहे ते यापेक्षाही जास्त असे वापरू नका, कारण हलकंसं फक्त आपल्याला यावर पिठांचं कोटिंग तयार करायचं आहे. पण फार जास्त जर पीठ लावले तर भेंडी कुरकुरीत तयार होणार नाही आणि नुसतं पिठाचाच इथे आपल्याला फ्लेवर येईल. त्यामुळे आपल्याला भेंडीला जास्त असं पीठ वापरायचं नाही. आता ही भेंडी तळण्यासाठी अगदी तयार आहे. आता इथे बाजूला आपण तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅसची स्पीड इथे आपल्याला सुरुवातीला मोठीच ठेवायची आहे. आणि पूर्ण भेंडी आपण बघा इथे एक बॅचमध्ये जेवढी बसेल तेवढी तेलामध्ये घालायची, जास्तही भेंडी घालायची नाही, कारण भेंडी पूर्ण अशी आपल्याला कुरकुरीत तयार करून घ्यायची आहे. जास्त भेंडी जर घातली तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामुळे भेंडी ही तेलकट होऊ शकते. तर इथे मी भेंडी घालून घेतलेली आहे, जेवढी कढईमध्ये बसली तेवढीच. आणि इथे गॅसची स्पीड आपल्याला मिनिटभरासाठी मोठी ठेवायची आहे आणि नंतर मग मीडियम गॅसची स्पीड ठेवून ही भेंडी आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
असं केल्यामुळे भेंडी तेलकट होत नाही आणि तिला रंगही छान येतो. जास्तही काळपट अशी भेंडी करायची नाही. तर बघा ही भेंडी अशी 1-2 वेळा आपल्याला आलटून पालटून अशी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही भेंडी बघा आता आपण छान हिला रंग आल्यानंतर आपण ती काढून घेणार आहोत. तर इथे बघा ही भेंडी आपली छान कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तर अशी एका जाळीच्या झाऱ्यामध्ये ती काढून घ्यायची, म्हणजे जास्तीचं जे काही तेल असेल ते यातून निघून जातं आणि भेंडी अगदी महिनाभर जरी राहिली तरी तिला तेलकट असा वास येत नाही. तर बघा यातलं जास्तीचं तेल मी पूर्ण असं झारून घेणार आहे आणि ते आपल्याला आता एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. तर बघा किती छान अशी भेंडी आपली तळून तयार झालेली आहे. तर इथे बघा आता परत आपण दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहोत. आता परत तेल छान गरम करून घ्यायचं, गॅसची स्पीड मोठी ठेवायची आणि नंतर भेंडी तेलामध्ये टाकायची. आता मिनिटभरासाठी गॅसची स्पीड मोठीच ठेवायची आणि नंतर मग मीडियम गॅसच्या स्पीडवर भेंडी तळून घ्यायची. असं केल्यामुळे भेंडी तेलकट होत नाही, छान तिला रंग येतो आणि भेंडी आतपर्यंत छान अशी कुरकुरीत तळली जाते. तर बघा दुसरी बॅचसुद्धा माझी इथे तळून तयार झालेली आहे. याच पद्धतीने राहिलेली भेंडीसुद्धा तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही आता बघू शकता आपली जी भेंडी आहे ती आपण तळून घेतलेली आहे. अगदी छान कुरकुरीत अशी ही भेंडी फ्राय तयार झालेली आहे. जास्त मसाले नाही तरीसुद्धा अगदी ही छान चटपटीत चवीची भेंडी अगदीच चवीला रुचकर अशी तयार होते. बघा ऐकलात ना आवाज, छान कुरकुरीत अशी भेंडी तयार झालेली आहे ना आपली. तर मंडळी तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.